वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
हायवे ट्राफिक पोलीस सर्वसामान्य वाहन चालकांना नियम शिकवतात आणि स्वतः नियमांचे पालन करत नाहीत. जळगाव जिल्हा हायवे ट्राफिक पोलीस वापरत असलेली टाटा सुमो वाहन क्रमांक एम एच एकोणचाळीस एम शून्य आठ एकाहत्तर असून या वाहनांचे पीयूसी सर्टिफिकेट्स नसून तसेच वाहन वापरण्यात येत आहे व सर्वसामान्य नागरिक आणि वाहन चालकाच्या ताब्यातील वाहनांचे पीयूसी सर्टिफिकेट्स नसल्याने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येते. मात्र स्वतः विना पीयूसी सर्टिफिकेट्स नसलेले वाहन वापरत असून ते वाहतूक विभागाला शोभते का? आणि हायवेवर वाहन थांबविताना कुठल्याही नियमांचे पालन न करता वाहन थांबविले जातात, म्हणजे रस्त्यावर बॅरिकेड्स न लावणे आणि वाहनांच्या समोर अचानकपणे येऊन थांबणे आणि चालकाच्या ताब्यातील वाहन बळजबरीने थांबवून त्यांना वाहतुकीचे धडे व नियम शिकविले जातात. मात्र स्वतः किती नियमात आहेत ते विसरून जातात, हे मात्र चुकीचे आहे. नियम सर्वांसाठी आहे असे विसरून चालणार नाही, हे ट्रॅफिक पोलिसांनी विसरायला नको. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.